नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, स्क्रीनवर दिसत आहे तसे हरभऱ्याचे झाडं बऱ्याच ठिकाणी दिसत आहे आणि ह्या तक्रारी विदर्भ मराठवाड्यातून बऱ्याच ठिकाणून आल्या आहेत. हे तणनाशक फवारल्यासारखे पानं लांब झाले आहेत, कुठे शेंडा लांब झाला आहेत आणि तिथे झाडांमध्ये आपल्याला मन लागत नाही अशी परिस्थिती बऱ्याच ठिकाणी झाली आहे. ही परिस्थिती उद्भवण्याचं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ग्लायफोसेट म्हणजे खरीप पीक निघाल्यानंतर शेत तयार करण्यापूर्वी ग्लायफोसेट ज्यांनी वापरलं आणि ओलावा उडून जाऊ नये म्हणून लगेच पेरण्या जिथे हरभऱ्याच्या केल्या गेल्या तर ग्लायफोसेट डिग्रेडेशन व्हायला काही वेळ लागतो आणि तो वेळ कमी म्हणजे लवकरच पेरणी केल्यामुळं ग्लायफोसेट फवारल्यामुळं ताबडतोब पेरणी केल्यामुळं असा ग्लायफोसेटचा परिणाम या तणनाशकाच्या परिणामामुळं असं झालं आहे. काही ठिकाणी खरीपातले तणनाशक फवारल्याचा परिणामसुद्धा याच्यावर दिसतोय. त्यामुळं याला फार चिंता करण्याची आवश्यकता नाही. याला आपण एखादा रिफ्रेश किंवा टॉपअप अशा संजीवकाचा फवारा देऊन काही काळ वाट पाहिल्यानंतर हे दुरुस्त होऊ शकतं. मात्र यानंतर लक्षात ठेवा, ग्लायफोसेट फवारल्यानंतर किमान 15 ते 20 दिवसानंतरच दुसऱ्या पिकाची पेरणी तिथं करणं गरजेचं आहे. धन्यवाद.